नमस्कार, Suman's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण सोडा न वापरता आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी पालक भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी बेसन पीठ आणि त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक चमचा तांदळाचं पीठ. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर खूप पातळ होऊन जाईल आणि भजी व्यवस्थित होणार नाही. अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून एकदम चेंज होईपर्यंत, याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपल्याला सोड्याची गरज पडत नाही आणि ही भजी आतून जाळीदार होतात आणि खुसखुशीत होतात. बघा अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण छान असं फेटू ना तेवढी आपली भजीसुद्धा ही छान खुसखुशीत होतात आणि हलकी होतात. आता हे आपण फेटून घेऊ. तर बघा आपण पीठ फेटून घेतलं आणि पिठाचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि एकदम छान असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे बघा एकदम चिमूटभर मी हळद घेतलेली आहे, ही यामध्ये घालायची आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे चिमूटभर हिंग. त्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा ओवा, हातावर चोळून घेतलेला आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि जाडसर कुटलेले अर्धा चमचा धणे. आणि इथे मी घेतलेले आहे तीन हिरवी मिरची आणि तीन लसूण पाकळ्या, याचा ठेचा करून घेतलेला आहे. आता तुम्हाला तिखट किती कमी जास्त आवडतं त्यानुसार तुम्ही ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक कांदा आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे मी फक्त पानं पानं घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले आहे, पालक घेतलेली आहे. आणि यामध्येच घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये तुम्ही कढीपत्त्याचे सुद्धा पानं घालू शकता. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, कारण पालकला सुद्धा पाणी सुटतं, कांद्याला पाणी सुटतं, त्यामध्येच आपलं हे मिश्रण तयार होतं. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय छान अशी भजी होतात.
कधी केली नसेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, सर्वांनाच खूप आवडतील अशी ही भजी तयार होतात. आणि आता बाजारात पालक खूप स्वस्त आहे, त्यामुळे पालकचे भरपूर सारे आपल्याला पदार्थ करता येतात आणि आपल्या शरीराला सुद्धा ते आरोग्यदायी आहे. तर इथे बघा आपलं हे मिश्रण भज्यासाठी तयार झालेलं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला खूप जास्त वेळसुद्धा ठेवायचं नाही, कारण पालकला आणि कांद्याला भरपूर असं पाणी सुटतं आणि हे मिश्रण पातळ होऊ शकतं. आता हे आपण फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे पीठ हलकं झालेलं आहे. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे अजिबात घालायचा नाही, त्यासाठी आधीच पीठ आपण चांगलं हलकं करून घ्यायचं आहे. तर इथे भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. छोटीशीच कढई घेतलेली आहे, म्हणजे तेलसुद्धा आपल्याला कमी लागतं आणि तेलसुद्धा आपलं खराब होत नाही. तर आता तेल आपल्याला गरम करताना खूपही धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर भजी जळून जातील. आणि आता आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. आता तुम्हाला किती मोठी करायची, छोटी करायची त्यानुसार तुम्ही भजी अशा पद्धतीने सोडायची आहे. आता जेवढी तेलात बसतील तेवढी भजी आपण सोडून घेऊ. तर एकदा भजी कढईमध्ये सोडली की आपल्याला दोन मिनिटांनी ती उलटपलट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फिरवून घ्यायची, म्हणजे काय होतं सगळ्या बाजूनी ही तळल्या जातात. आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर ही तळून घ्यायची आहे, पण गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही किंवा एकदम लोही ठेवायची नाही, आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे छान अशी तळल्या जातील. तर इथे आपण उलटपलट करून हलकीशी सोनेरी रंगावर तळून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ही भजी आपण काढून घेऊ आणि बाकीची राहिलेली सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपली भजी वरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत, जाळीदार अशी आपली ही एकसारखी भजी तयार झालेली आहे. जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये भरपूर असा पोटभरीचा नाश्ता आपला तयार होतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही palak chi bhaji जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.